शेळीपालन करताय, साहजिक आहे की तुमच्या फार्मवरती सुद्धा छोटे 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 पिल्लं असणार आहेत. त्याच्यानंतर साहजिक आहे की तुम्हालाही वाटत असेल आपले सुद्धा पिल्लं अशी नळनळ करूयात, आपली सुद्धा पिल्लांच्या तब्येती खूप जास्त वाढूयात, आपल्या सुद्धा पिल्लांना जुलाब लागू नये, लागले तर लवकर क्लिअर व्हावे. तर असंच एक औषध सांगत आहे मित्रांनो, जे की तुमच्या खूप सारं कामाचं आहे. बघा, माझ्या हातात आहे हे लहान बाळाचं Pinku gripe water. मित्रांनो, जर तुम्ही लहान पिल्लांना रोज दुसऱ्या दिवशीपासून जरी यूज केलं, रोज दोन दोन एम एल सकाळ संध्याकाळ, तर खूप छान. जर तुम्ही हे Pinku gripe water लहान पिल्लाला पाजलं तर तुमच्या लहान पिल्लांना अंगावर कांती येण्यासाठी हे खूप जास्त मदत करतात. पिंकू ग्राईप वॉटरनं काय होतं बघा, तुम्ही एका पिल्लाला त्याच्या जीवनकाल खंडामध्ये जर दोन तीन बॉटल जर पाजल्या, पन्नास रुपयाची बॉटल आहे, दीडशे रुपये खर्च होतो, परंतु पिल्लाला जुलाब लागणे किंवा मग या गोष्टी थांबतात. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर पिल्लाला अंगावर कांती येण्यासाठी मदत करतं, दूध पचण्यासाठी मदत करतं. आणि पिल्लाला दूध पचलं म्हणजेच आपला फार्म सक्सेस झाला, ही गोष्ट ध्यानात ठेवा. तर हे Pinku gripe water नावाचं सिरप तुमच्या फार्मवरती आणूनच ठेवा आणि पिल्लाला पाजा, खूप जास्त उपयोगात पडणार आहे आणि खूप जास्त वजन वाढ ह्या पिंकू ग्राईप वॉटरने होणार आहे. धन्यवाद. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रंधे भैय्या शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या, इंस्टाग्रामवर फॉलो करून घ्या. हे बघा Pinku gripe water दोन दोन एम एल रोज सकाळ संध्याकाळ, दूध पाजायच्या अगोदर किंवा नंतर दोन्ही टाईम चालते.